बघू काय केलं, काय करामत केली बघू. बघा.
सुई घुसली बोटात.
एवढी मोठी सुई घुसली बोटात, तुकडा सुई.
तुटली सुई. खूप दुख.
तुटली पूर्ण ती, माहिती कसं.
अहो, मी ना काय केलं, दाब उचलला होता पूर्ण आणि काय झालं, माझा पाय ॲक्सिलेटरवर गेला खाली आणि ते असं, पण मी पटकन बोट असं बाहेर ओढलं, पण ते तरी एक साईडला आणि सुई पण तुटली आणि एक साईडला घुसली. मी डोळे झाकून घेतली, तुम्ही कशी काढली मी पाहिलंच नाही. मी बघितलं ना रक्त यायला लागलं, मी डोळे झाकले नाही की त्याला म्हणून मी पण ठेवते, म्हणलं मला तुम्हाला पटकन आवाज पण देता येईना. असं हे पूर्ण बधीर झाले इथपर्यंत.
कळल, थांब अजून थंडीने. हजारदा सांगितलं कामाच्या वेळेस काम करायचं म्हणून.
चला मग आता बोलणी खाण्याचा टाईम होता. बोलणी खाऊन झालेले आहेत मिस्टरांचे, कारण मी ॲक्च्युली कॉलवर बोलत होते आणि कॉलवर बोलता बोलता माझं ब्लाऊज स्टिचिंगचं काम चालू होतं, कारण हा ब्लाऊज मला कंप्लीट करून द्यायचा होता. ठीक आहे, पण काय हरकत नाही, जे होतं ते चांगल्यासाठी होतं. थोडक्यावरून वाचलं बोट, थोडंसंच लागलं आहे. प्लीज मी सगळ्यांना सांगेल की एकदम केअरफुली काम करा, खूप रिस्की आहे ॲक्च्युली हे हायस्पीड मशीन. मला पहिल्यांदा अनुभव आलेला आहे. मशीन घेऊन जवळजवळ मला आता 4 महिने होत आले, पहिल्यांदा माझ्या बाबतीत हा इन्सिडन्स घडलेला आहे. ठीक आहे, पण जे व्हायचं ते होत असतं आणि जे होतं ते चांगल्यासाठी होतं. थोडक्यावरून बोटाला कमी लागलेला आहे आणि एक चांगली हे गोष्ट मिळाली की व्यवस्थित केअरफुली काम करणं. म्हणजे कुठलीही गोष्टीमध्ये मी तरी पॉझिटिव्ह घेते. लागलं आहे आणि माझ्या बाबतीत काहीतरी झालं, निगेटिव्ह झालं वगैरे, मी असं कधीही निगेटिव्ह बोलत नाही. जे होतं ते चांगल्यासाठी होतं असं बोलायचं आणि पुढे चालत राहायचं. मी बँडेज लावलं आणि हा ब्लाऊज मी बघा तुम्हाला दाखवते, पूर्ण करून घेतलेला आहे. बॅक नेक 3 इंच आहे आणि पुढचा नेक 6 इंच आहे, एल्बो स्लीव्ज आहेत. तर हा ब्लाऊज माझा पूर्ण डन झालेला आहे. त्यानंतर आमचं जेवण वगैरे आटोपलं आणि नंतर मी म्हटलं चला मला अरीवर्कचं ब्लाऊज घ्यायचं आहे साखरपुड्याचं, नवरीचं बनवायला, तर ते मी बनवायला घेतलेलं आहे. बसलेली आहे इथे. जेवण लवकर झाल्यानंतर एक थोडंसं खाली चक्कर मारून येते मी 10-15 मिनटं आणि त्यानंतर कामाला सुरुवात करते. तर आत्ताशी पहिली स्लीव्ज बनवायला घेतलेली आहे बघा. आणि वाजलेले आहेत 12:45 आणि माझ्या दोन्ही स्लीव्ज डन झालेल्या आहेत. तर ही आहे दुसरी स्लीव्ज आणि पहिली स्लीव्ज मी तुम्हाला दाखवते पलीकडच्या बाजूने. तरी बोट दुखत होतं माझं, मी बोटाला बँडेज लावले, तरी त्या बोटावरती मी घेतलं नाही आणि तसंच मी काम केलं आहे. आणि बाकीच्या 4 बोटांनी मी सुई पकडून हे बनवत होते. तर दुसरी बाही मी दाखवते तुम्हाला पुढे. तर दोन्ही बाही डन झालेल्या आहेत. चला मग मी आता झोपून घेते कारण खूप लेट झालेला आहे. ओम आणि ओमचे पप्पा दोघंही झोपलेले आहेत आणि पुन्हा मला सकाळी लवकर उठून ओमचा टिफिन बनवायचा आहे. चला मग नेक्स्ट डेला आता सकाळचं रुटीन मी शेअर नाही करत आहे तुमच्याशी, कारण मला खूप पटापट आवरायचं असतं, त्यामुळे कॅमेरा घेऊन मी सगळीकडे फिरत बसले तर माझी कामं बाजूलाच राहतील आणि काहीच उरकणार नाही. मग जर ठरलेलं टार्गेट असतं ते काहीच पूर्ण होत नाही माझं. चला मग आता नेक्स्ट डेला मी करते शूट. जे माझं पहिलं आरीवर्क झालेलं नवरीचं हळदीचं ब्लाऊज आहे त्याचं मला कटिंग करायचं होतं आणि प्लस शूटही करायचं होतं. जेव्हा शूट आणि कटिंग एकत्र असतं तेव्हा खूप भयंकर वेळ जातो, जसं की कॅमेरा ॲडजस्ट करणं, व्यवस्थित चेक करणं, शूट होतं आहे का, कशा पद्धतीने शूट होतं आहे. सो मी इथे कटिंग करते बघा. तर या साईडला कॅमेरा लावलेला आहे आणि मिस्टर पलीकडच्या बाजूला उभे जे शूट करतात बाजूची, आणि इकडे राईट साईडला तुम्हाला दिसतोय कॅमेरा लावलेला आहे. तर कटिंग माझं अस्तरचं करते. त्यानंतर बघा इथे व्हिडिओमध्ये नंतर मी फॅब्रिक कटिंगसुद्धा करते. फॅब्रिक कटिंग केल्यानंतर हा ब्लाऊज मी लगेच स्टिचला घेते. तर स्टिचसुद्धा शूट होतं, त्याच्यामुळे मी थोडंसं माझा वेळ बऱ्यापैकी वेळ गेलेला आहे. आता इथे मला नॉट तयार करायच्यात म्हणून मी सगळ्या गोष्टी आधीच प्रिपरेशन करून घेते की मला नॉट करायच्यात. हुकलूक पट्ट्या काढून ठेवते मी, हुकलूक बनवण्यासाठी पट्ट्यासुद्धा मी आधीच काढून ठेवते. तर मी इथे नॉटसाठी पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि आता त्यांना म्हटले चला आपल्याला मशीनमध्ये घ्यायचं आहे, कारण मशीनमध्ये घ्यावं लागतं जेव्हा शूट करायचं असतं, नाहीतर मग तीन ट्रायपॉड लावावे लागतात साईडला, त्यामुळे तितकसा वेळ तितकीशी जागा कवर होत नाही. मग मशीन जे आहे ते रेग्युलर मी काम करताना माझं भिंतीकडे टच असतं, पण जेव्हा मला शूट करायचं असतं तेव्हा मशीनमध्ये घ्यावं लागतं, त्यामुळे इकडचं तिकडचं सगळा पसारा व्यवस्थित जिथल्या तिथं आवरून टेबल सरकून मशीनमध्ये घ्यावं लागतं. तर बघा शूटसाठी मी नेहमी तुम्हाला म्हणते माझ्या मिस्टरांशिवाय मला बिलकुल जमतच नाही. जसं की मी परवा व्लॉग शेअर केला होता, तुम्ही छान प्रतिसाद दिला त्याला, कॅमेरा मागचा चेहरा, तर कॅमेरा मागे माझे मिस्टर माझ्याबरोबर उभे असतात, त्यामुळे मी ह्या सगळ्या गोष्टी करू शकते, हे मी नेहमी तुम्हाला वारंवार सांगत असते. तर तसंच आहे इथे, त्यांच्यामुळेच हे सगळं शक्य आहे. तर ते लाईट कॅमेरा सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं अरेंज करून देतात. फक्त मी त्यांना डायरेक्शन सांगते मला कशा पद्धतीने कुठे कसं डायरेक्शन हवं आहे, किती अंतर कॅप्चर झालं पाहिजे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी हे सगळं माझ्याकडे असतं आणि ते फक्त सेटअप रेडी करून देतात मला. सो फायनली माझं सेटअप रेडी झालेला आहे आणि आता मी करणार आहे शूट. सो ते नाही दाखवते मी, कारण आता मी माझा फोन लावणार आहे चार्जिंगला. चला मग माझं शूट झालेलं आहे आणि हा ब्लाऊज माझा पूर्ण रेडी झालेला आहे कटिंग करून. आता माझा बोट लागलेला आहे दुखायला, सो मी आता थोडा वेळ रेस्ट करणार आहे आणि त्यानंतर मग पुढचं तुम्हाला जे काही कटिंग स्टिचिंग आहे ते मी दाखवते. तर आत्ता जवळजवळ वाजले असतील <clears throat> 4-4:30 वगैरे वाजले असतील आणि माझं शूट डन झालेलं आहे. आणि माझं एक पार्सल येणार होतं, त्या पार्सलची मी वाट बघते. ॲक्च्युली त्याला OTP होता, त्याच्यामुळे मला बाहेरही जायचं होतं.
सो चला, हे डन झालेलं आहे आणि माझी मस्त रेस्ट वगैरे झाली, आराम करून झाला आहे, चहा वगैरे घेऊन झालेला आहे आणि आता वाजलेले आहेत 6:30, 7 वाजत आलेले आहेत आणि मला स्वयंपाकही करायचा आहे. त्याबरोबर मी आता हे माझे 2 ब्लाऊज आहेत जे मी काढून ठेवलेले आहेत. मगाशीच मी थोडंसं रेस्ट करायला जायच्या अगोदर हे ब्लाऊज मी काढून ठेवले होते, जे ब्लाऊज मी आता कटिंग करायला घेणार आहे. तर इथे मी चहा आणून ठेवलेला आहे आणि आता कटिंगला बसते. चहासोबत सोबत कटिंग करण्याची मज्जा फार भारी असते. तर मी आधी काय करते, आता दोन्ही ब्लाऊज एकाच कस्टमरचे असल्यामुळे, म्हणजे नवरीचेच ब्लाऊज आहेत, तर मी पेपर कटिंग करून ठेवलेलं आहे पहिल्याच ब्लाऊजला, कारण सगळे डीप नेक ब्लाऊज आहेत, त्यामुळे पेपर कटिंग करून ठेवलं की फटाफट बाकीचे पण ब्लाऊज जसे आहेत तसे आपल्याला कट करता येतात. तर मी आधी अस्तर आहे ना बरोबर डबल फोल्ड केलेलं आहे, म्हणजे ॲट ए टाईम माझे दोन दोन पार्ट सगळे कट होतील, म्हणजे चार चार पार्ट, दोन ब्लाऊजचे वेगवेगळे पार्ट्स असे कट होतील. तर मी तशाच पद्धतीने अस्तर अरेंज करून घेतलं, इस्त्री करून घेतली. इस्त्री केल्याशिवाय मी कधीही अस्तर कट करत नाही. बरेच जण मला विचारतात की तू अस्तर धुवून वापरते का, तर मी अस्तर धुवून वापरत नाही ताग्यातलं. शक्यतो तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही आधी इस्त्री करून घ्या. जे काही श्रिंक व्हायचं असतं अस्तर, ते तुमचं इस्त्रीमध्ये श्रिंक होतं, म्हणजे नंतर ब्लाऊज धुतल्यानंतर श्रिंक होत नाही. श्रिंक म्हणजे काय, तर आकसणे. तर जे काही असतं त्याच्यामध्ये, तर ते इस्त्री केल्यानंतर गरम झाल्यानंतर जे काही हवं आहे ते त्याच्यामध्ये आकसून जातं. तर मी जितकं हवं आहे मला अस्तर तितकं मी इस्त्री करून घेतलं आहे, कारण मला स्लीव्हसुद्धा 4 कट करायचे आहेत 2 ब्लाऊजच्या. इथे मध्येच ओम आला, मी दरवाजा उघडायला गेली होती, इथे ओम आला आणि ओमला कुणीतरी काहीतरी कार्ड दिलं होतं, ते मला तो दाखवायला आला होता. सो मी त्याला म्हटलं की आता मला ब्लाऊजची कटिंग करू दे आणि तू तुझा जाऊन खेळ, नाही तर थोडाफार अभ्यास कर. पप्पाही आले होते, पप्पा त्याला घेऊन आले, ओमचे पप्पा, तो खाली खेळायला गेला होता. बऱ्याच जणी विचारतात, ताई व्हिडिओमध्ये ओम दिसत नाही, तर ओमचं रुटीन आता खूप हेक्टिक झालेलं आहे. ओम आता 4th स्टँडर्डमध्ये गेलेला आहे. सो त्याचं मॉर्निंगचं स्कूल, आफ्टरनूनचे त्याचे ट्युशन्स, त्यानंतर साईड ड्रॉइंग क्लासेस त्याला लावलेले आहेत आणि ते झाल्यानंतर तो खाली गार्डनमध्ये खेळायला जातो. आता मला फारसं टेन्शन नाही आहे, कारण इथे मोठ्या सोसायटीमध्ये सिक्युरिटी वगैरे भरपूर आहे, त्यामुळे ओम जरी खाली खेळायला गेला तरी मी रिलॅक्स असते. पहिल्यासारखं राहत नाही की मला सारखं त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं वगैरे, आणि निवांत असते मी. तर तो त्याचा त्याचा त्याला टायमिंग दिलेला असतो, त्या टायमिंगमध्ये तो खेळायला जातो, खेळून आल्यानंतर घरात येऊन अभ्यास करतो. इथे माझा टेप बाहेरच राहिला होता, सो त्याला मी आवाज देऊन टेप आणून द्यायला सांगितला होता. चला मग आता याचं तर अस्तरचं कटिंग झालेलं आहे, आता लागते मी स्वयंपाकाला, नंतर मी फॅब्रिक कटिंग करेल. म्हटलं आता शेंगा एक साईडला शिजायला ठेवूया, म्हणजे शेंगा शिजल्यानंतर मग मला शेवग्याच्या शेंगा आहेत ज्या चिरून मी ठेवल्या होत्या, एक साईडला म्हटलं शेंगा शिजायला ठेवूया आणि मग नंतर बाकीचं थोडंफार काम करता करता बघता येईल. आणि ओम आणि ओमचे पप्पा त्यांचं काय TV बघणं चालू होतं, तर ओमला मी म्हटले ओम देवाला दिवा लावा आणि शुभंकरोती म्हण. तो उठला बिचारा पटकन, घाबरतो मला, <laughs> उठला आणि म्हटलं आता चल देवाला दिवा लावतोय. थोडंसं लक्ष द्यावं लागतं त्याच्याकडे, भाजणं वगैरे नाही का, चटका वगैरे बसेल ह्यामुळे. तर त्याच्या पप्पांना मी सांगितलं त्याच्याकडे लक्ष द्या, तो दिवा लावतोय.
बाकी काही नाही, तो करतो व्यवस्थित, पण काय होतं चुकून काहीतरी गोष्टी मुलांच्या हातून घडतात, मग आपणच त्यांना रागवतो किंवा त्यांना चटका बसू शकतो. ह्यामुळे मी फक्त त्यांना म्हटलं की तो लावतोय व्यवस्थित दिवा, त्याला रोजची सवय आहे, संध्याकाळचा दिवा मी त्यालाच लावायला लावते. तर म्हटलं, आणि शुभंकरोती वगैरे म्हणतो तो, जे काही त्याच्या प्रार्थना वगैरे शाळेमध्ये शिकवलेल्या असतात त्या पण तो तिथे म्हणतो, तर ते त्याला सवय आहे, पण थोडंसं आपल्याला लक्ष द्यावं लागतं. तर मग मी त्याला म्हटलं की तू कर पूजा, मी पप्पांना सांगते लक्ष द्यायला. स्लीव्हचं कटिंग राहिलं होतं, आली मी इकडे पटकन स्लीव्हचं कटिंग करून घेतलेलं आहे आणि आता फॅब्रिक कटिंग करते. शेंगा वगैरे शिजल्या होत्या आणि वाटणाची तयारी मी ह्यांना म्हटलं मला कांदा आणि खोबरं चिरून द्या, कारण तेवढाच वेळ वाचतो आणि ह्यांची मला तिथे स्वयंपाकाही मदत होते. साईड बाय साईड मी लगेचच भाकरी करून घेतल्या. आता इथे मला आणि ओमला दोघांना ज्वारीची भाकरी लागते, त्यामुळे मी आधी 2 ज्वारीच्या भाकरी करून घेतल्या. आणि मिस्टरांना आता थंडी आहे त्यामुळे ते ज्वारीची भाकरी त्यांना आवडते, सो ते मला म्हणले मला बाजरीची भाकरी कर, मग त्यांच्यासाठी मी बाजरीची भाकरी बनवलेली आहे. इथे ओम मध्येच आला होता, कारण त्याला भाकरी फुगलेली बघायची असते नेहमी. तर तो मला भाकरी करणार असेल तर मला म्हणतो, आई भाकरी फुगली ना की मला सांग, मला बोलव. मग त्याला मी आवाज दिला तर तो येऊन इथे भाकरी बघून गेला. त्याला फार आवडतं भाकरी फुगलेली किंवा चपाती फुगलेली. असतात मुलांना छोटे छोटे आनंद, छोट्या छोट्या गोष्टींमधून मुलांना आनंद मिळतो, तो आपण द्यायचा प्रयत्न करायचा. तर चला मग आता भाकरी ऑलमोस्ट तिन्ही भाकरी माझ्या झालेल्या आहेत आणि मी आता भाजीला फोडणी देणार आहे आणि एक साईडला भाताचा कुकर लावणार आहे आणि आम्ही जेवायला घेणार आहोत. चला मग बस आता मी इतकाच हा व्लॉग इतकाच करते, कारण आता मी पुढे काही शूट केलेलं नाही आहे. तर आजचा व्लॉग थांबवते. तुम्हाला कसा वाटला बघा, माझं कसं असतं हेक्टिक रुटीन दिवसभरामध्ये, आणि ते फॅब्रिक कटिंगसुद्धा करून घ्यायचं, तर साईड बाय साईड भाजी उकळेपर्यंत मी फॅब्रिक कटिंग करून घेणार आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला बाय बाय, भेटूया पुढच्या छानशा व्लॉगमध्ये आणि नेहमी माझे व्लॉग छान छान बघत राहा आणि कमेंट्स करत राहा.